श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आता आता आपण लाईव्ह येऊया. आता आषाढी एकादशीचं काय आहे, देवशयनी एकादशी कशा प्रकारे आपण चातुर्मास ह्या या दिवशीपासून कसं चालू होतो, आता मी तुम्हाला सगळी सर्व माहिती मी सविस्तर सांगत आहे. नमस्कार. या दिवशी आता आषाढ शुक्ल अकरा दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवसापासून चातुर्मासाला आरंभ होत आहे. भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर चार महिने निद्राधीन होणार आहेत, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी सर्व सेवेकरांनी उपवास करावा व आपल्या सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी दिलेल्या भगवान श्री पांडुरंगाच्या दिव्य मंत्राचा एक एक माळ जप करावा. या दिवशी चार महिने गोपद्मव्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळी तेहतीस गोपद्मे काढावी. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्यक्रम आटोपून आपल्या कुलदेवतेची व श्री विष्णूंची पूजा करावी. असंच विष्णू सहस्रनाम रामरक्षा गीतेचा पंधरावा अध्याय या गीतेचे अठरा नावे पठण करावे. उपवास करावा म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे हे आहे. भगवान विष्णूला एक हजार किंवा एकशे आठ तुळशीपत्र व्हावे. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरात इंद्रियांनाही विश्रांती मिळावी. हा उपवास ह्या उपवासाचा हेतू मूळ हेतू हाच आहे. श्री विष्णूचा चक्र, गदा, कमळ, पायाजवळ लक्ष्मी असा शेषेवर शयेवर शयेवर सॉरी नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आता आपल्याला श्री विष्णूंची पूजा करायची आहे. तर श्री त्या दिवशी काय करायचं, आषाढी एकादशी दिवशी विष्णू विष्णू सहस्रनामवळी, रामरक्षा, गीतेचा पंधरावा अध्याय व गीतेची अठरा नावाचं पठण करायचं आहे आणि उपवास करावा. उपवास म्हणजेच मनाने परमेश्वराजवळ निवास करणे होय. भगवान विष्णूला एक हजार किंवा एकशे आठ तुळशीपत्र व्हावीत. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी. हा उपवासाचा मूळ हेतू होय. श्री विष्णूचा चक्र, गदा, कमळ, पायाजवळ लक्ष्मी असा शेषशय्येवर निजलेला फोटो पूजावा. खालील मंत्राचा प्रार्थनापूर्वक म्हणून पूजन करावे. काय आहे तो मंत्र? सुप्ते जगन्नाथे जगत सुपा भवेदिदम विबुद्धे त्वयी बुद्धेत तत्सर्व चराचरम. भगवान श्री पांडुरंगाची पुढील मंत्राचे आणि एक माळ करावी. कधी कशा प्रकारे आहे? श्री वत्स धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षर हे हा या मंत्राची एक माळ करावी. चातुर्मास व्रते अश्वत्थ म्हणजे पिंपळ, तुळस पूजा यांची पूजा करावी. सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूंच्या स्तोत्राचे पठण करावे.
विष्णू सहस्रनाम गीतेचे पठण, भगवान विष्णू पुराणात श्रवण करणे याप्रमाणे आहे. आता आता शयन व्रत कसे आहे? शेषयेवर असलेल्या श्रीवत्स चिन्हांकित चार भुजांनी युक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान झालेला नारायणाची पूजा दिवसभर मौन चंद्रोदयानंतर अर्घ्य देऊन भोजन करावे. या व्रताच्या घरावरील सर्व संकटे, या व्रताने काय होतं, घरावरील सर्व संकटे दूर होतात व अखंड सौभाग्याचे सुख मिळते. याप्रमाणे आपल्याला देवशयनी एकादशी दिवशी आपल्याला याप्रमाणे करायचे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आपल्याला गुरुपौर्णिमेचं सुद्धा जाणून घेऊया. आता आषाढ शुक्ल पंधरा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. तर प्रत्येकास हे माहीत आहे की या विश्वात जन जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सान्निध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावेच लागतात. आपण सर्व सेवेकरांनी आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहे की साक्षात आपले गुरुपद साक्षात परब्रह्मन घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्याचे मार्गदर्शन करण्याची प्रार्थना त्यांना करण्याचा हा दिवस आहे. आपण आपल्या सेवा केंद्रात किंवा घरी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचार पूजा करावी. अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर करावी. त्यानंतर स्वामींना अभिषेक वगैरे घालावा. चरणतीर्थ पुढील मंत्र म्हणून मानावे. अकाल मृत्यू हरण सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पदोपद तीर्थ उच्चटरे धारायाम्यहम शिरसा धारयाम्यहम. यानंतर प्रत्येक सेवकाने अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हणावा. या मंत्र जप चरित्र सार स्वामींचं चरित्र सारामृत आहे त्या ग्रंथाचे वाचन करावे. आपले गुरु सद्गुरु परमगुरु परमात्मा गुरु गुरुतत्व हे श्री गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत. यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी वरील पद्धतीने गुरुपूजन करावे. हा गुरुपूजनाचा तत्वरूप मार्ग आहे. त्यानंतर ठीक सकाळी साडेदहा वाजता नैवेद्य आरती श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अनुसंधान या दिवसापासून करावे. व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु माता पिता बंधू सखा सर्वस्व आहेत. या गोष्टींची जाणीव पदोपदी ठेवून मन तन वाणी धनाद्वारे त्यांची सेवा करावी. तर भारतभर या दिवशी आपल्याला गुरु गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय, कुठून बोलता तेवढं कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. नमस्कार. नमस्कार. एक लाईक अवश्य करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. साठ जण लाईव्ह लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये तुमची नावे सांगा, तुम्ही काय करतात, कुठून बोलतात हे सुद्धा सांगा. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. तर प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कोण कोण लाईव्ह आलेला आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
नमस्कार. कोण कोण लाईव्ह आलेला आहे कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. आता श्री गुरु आणि आम्ही तुम्हाला सांगत आहे, स्वामींचे इच्छेत इच्छा मिळून राहावे. इच्छा तिथे मार्ग हे हे जरी खरे असले तरी आपली स्वतःची इच्छा. श्री स्वामी समर्थ. अविनाश पवार सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्ही कसे आहात? महेंद्र काल कालसे सर,
महेंद्र का
महेंद्र
महेंद्र केळसकर सर नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कसे आहात तुम्ही? नमस्कार. कमेंट्स बॉक्समध्ये कुठून बोलता तुम्ही हे कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य सांगा.
कुठून बोल बॉक्स. नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय. इच्छा तिथे मार्ग हे जरी खरे असले तरी आपली स्वतःची इच्छा आणि स्वामींची इच्छा त्यातले अंतर नीट समजून घ्यायला हवे. मुळात माणूस स्वतःच स्वाधीन नाही. नमस्कार.
महेंद्र केळसकर सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कोणत्या गावावरून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. ब्याऐंशी जण लाईव्ह आलेले आहेत, तर कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
श्री गुरुवाणी मी तुम्हाला सांगत आहे, गुरुवाणी जी श्री स्वामी समर्थ.
आता त्या स्वतंत्र इच्छा असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यांची इच्छा ही दिव्य शक्तीची पूर्ण करीत आहे. तेव्हा आपण स्वतःची अशी स्वतंत्र इच्छा असत नाही. आपण ज्या इच्छेला स्वतःची इच्छा समजत असतो ती आपली स्वतःची इच्छा नसतेच. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुठून बोलतात आपण? कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. कुठून बोलत आहात आपण? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता पारिजातकचा जो काही महेंद्र कळसकर कळसकर सर नमस्कार. पुण्याहून बोलतात का आपण? जाणून घेऊया पारिजातकचा जे गुण गुणधर्म काय आहे ते आपण मी तुम्हाला सांगते आहे. आता गृह गृह गृंध्रासी रोगात म्हणजे म मंदाग्नी जो आहे तयार केलेला मंदाग्नीवर आता आपल्या तयार केलेल्या पानांचा काढा जो आहे पारिजातकच्या तो अंगरस साखरेबरोबर दिल्यास जंत मरतात. म्हणजे ज्यांना जंत झालेले असतात तर ते आपण त्याची पानं जी आहेत ते पानांचा काढा करून आपण घेतल्यास तर आपले पोटामध्ये काही जंत असतात ते ते जातात. आता ज्वर ज्वर झाले असेल पानांचा अंगरस आल्याच्या रसातून मधातून देतात, त्यांनी ज्वरामध्ये फरक पडतो ज्वर झाले असेल तर. आता हिवताप असेल, हाडी म्हणजे हाडी हाडी ताप असा तर हिवताप म्हणतात त्याला, हे चाटण दिल्यास गुण येतो. या तुपात यकृत लिवा तर प्लिवा आकाराने मोठी झाली असेल ती देखील पारिजातकाने पूर्वस्थितीवर येते. आता ज्वरात पानांचा काढा दिला तरी चालतो. कफ रोगात आणि दम्यात सुकलेली साल एक ते दोन गुंजाप्रमाणे नागवेलीच्या पानातून दर दिवशी तीन चार वेळा देतात. आता डोक्याला चावी झाली असेल किंवा ते केस गळत असेल, टक्कल पडत असेल तर पारिजातकच्या बिया वाटून त्याचा लेप चाईवर लावावा, त्यांनी सुद्धा फरक पडतो. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कसे आहात आपण?
अविनाश पवार सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
कमेंट्स
महेंद्र केळसकर सर,
कळसकर
केळसकर सर नमस्कार.
असं
श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर, पुण्यावरून बोलताय. श्री स्वामी समर्थ. तर मी लाईव्ह आलेलो आहे, म्हणजे तर आई लाईव्ह आलेली आहे.
त्याची तब्येत बरी नव्हती म्हणून मी लाईव्ह आले. न मी नवीन आहे त्याच्यामुळे जरा थोडंसं काही चुकलंच माफ करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.